आयरा सारा गोकुळी जमुनिया ईशीच्या जवळी. आईला सारा गोकुळी जमुनिया ईशीच्या जवळी. सारा गोकुळी जमुनिया ईशीच्या जवळी. आईला सारा गोकुळी जमुनिया ईशीच्या जवळी. हरविगी जाऊ हिसा मागी बाजार जाई. हरविगी जाऊ हिसा मागी बाजार जाई. अनुमानो कोवळ चंद्रावळी जमुनिया ईशीच्या जवळी. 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 ताट करा ग माट भरा ग गोरस घ्या घागरी. ताट करा ग माट भरा ग गोरस घ्या घागरी. दादू गवी असावांतरी जमुनिया ईशीच्या जवळी. दादू गवी असावांतरी जमुनिया ईशीच्या जवळी.
गोकुळी जमुनया ईशिका जवळी, हळवे सारे गोकुळी जमुनया ईशिका जवळी.
दादू कवी असावांतरी जमुनिया ईशीच्या जवळी. दादू कवी असावांतरी जमुनिया ईशीच्या जवळी. चला.
वा वा वा, किती सुंदर मेळ आज बाजारात निघालाय.
या चक्का.
हे चक्का ग थांबा, हे लस्सी,
या श्रीखंड.
हे श्रीखंड ग थांबा.
या माझा.
हे
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
ए, ए, चावट चिंगी, अगं मावशी म्हणते का हा मावशी म्हणते का?
अगं मावशी म्हणते ना ग.
अगं झालंय काय बोंबलायला तेवढं सांग.
हा बाबा बघ ना, कुठून तरी आला आणि आणि माझा हात धरला ना ग.
ओरडू नको, पहिल्यांदा असंच होतंय, थांब जरा. म्हणजे कधी घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बसणं नाही, बोलणं नाही चालणं नाही, हे बी नाही ते बी चहा नाही पाणी नाही.
ते बी नाही, काहीच नाही. पाणी पण नाही.
एकदम मला तुझ्या नाजूक हाताला धरलं. आता मला खरं सांग, पर पुरुषांनी तुझ्या हाताला धरलं.
काय झाले? आवाज आवाज कमी,
आली तुमची अडचण आमच्या लक्षात आलेली, सांगितलंय वायरमनला.
आवाज हा
हा चला ते बाबा, बाई माणसाला कसं धरावं कुठं धरावं याची तुला अजिबात माहिती नाही बाबा.
म्हणजे मी धर जागा चुकलो,
फार मोठा चुकला तुझा आहे तुझपाशी, परी तू जागा चुकला बाबा.
परी तू जागा चुकलाशी. मला तर धरायचंय म्हातारे.
हा
अगं मला तू जागा सांगशील
रात्री बाराच्या नंतर आपल्याकडे येशील.
कशाला ग?
आपल्याकडे नाईट क्लास, प्रौढ शिक्षण वर्ग, सगळे ड्रायव्हर किन्नर आपल्याच हातून शिकून गेले बाबा.
काय सांगतेस?
सोड देतो.
सोड म्हणतेस, सोडलं मग.
अरे इकडे
साठाळ
पदर नाचूक पदर काय पाहिजे तुला?
नाजूक पदर.
दही दूध तूप लोणी का माझा बटाटवडा खातो रे भाऊ.
म्हातारे, अगं मला वडा सुद्धा आवडत नाही, मला तर बिलकुल नाही.
पोरीच्या वाटीतलं मलाही खातो का? हे नको ते नको, मग माझ्या चौकीतलं ताक तरी पे.
आंबट पदार्थ हा कुठलाही खात नाही, मला ओळखू शकत नाही.
कोण रे तू रस्ता अडवणारा? तुला ओळखायला तुझ्या कपाळावर काही पाठी बोर्ड, कुठली नाव निशाणी? तू आमचा सक्का का स्वैरा का ह्या पोरीचा नवरा?
ए साठाळ सारखी काही पण बोल नकोस.
मला एकच नवरा आहे, पण सहा सहा महिने त्या नवऱ्याचं तोंडच पाहत नाही मी.
एकच नवरा आणि सहा सहा महिने तोंड बघत नाही म्हणजे याचं कारण काय ग?
हा हा नाही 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 माझं वरचोर भागत ना.
तुझं वरचोर काय भागतोय ग?
अरे मोठा पोरगा करता झालाय बाजार हाट आणून देतो, नवऱ्याची गरजच राहिली नाही.
मग असे समजावून सांग, तरी ओळखू शकत नाही.
कोण रे बाबा तू? तू ते गावातल्या महादूचा मधूचा नाही रे, सदूचा साडू.
अगं तोही नव्हे, तोही नव्हे.
आता मात्र माझ्या लक्षात आलं, तू नेमका कोण?
अगदी बरोबर.
तू ते गावातल्या गजाई गचकीचा नातू तर नाही रे?
कोणती गचकी ग?
मलाच काही रान का ना बाबा, कोण आहे तू?
साठासरी काही पण बोलतेस तरी ओळखू शकत नाही.
कोण आहे बाबा तू? नाही बाबा.
मला एक सांग, तुमचा आवडता देव कोणता ग?
हा, नवर देव.
नवर देव हा तुमचा आवडता देव.
लगन सराई चालू आहे ना सध्या. कपिल देव, रमेश देव, त्रिदेव, वासुदेव, चांगदेव, आनादेव, जानादेव, चिमादेव, हुलहुल.
चिमादेव, आनादेव, जानादेव, हुलहुल, अगं यापैकी मी कोणताही नव्हे.
हा ए तुझ्या आपला आवडता देव ग कन्हैया मुरलीवाला.
भगवान श्रीकृष्ण.
अगं मग ज्याला तुम्ही श्रीकृष्ण म्हणता तो तुमच्या समोर साक्षात उभा आहे. अजिबात तिकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न करू नका. या दर्शन घ्या.
ए अरे देव देव म्हणावा कुणाला, वर्म कळेना गुरु किल्ली. इकडे ए कालच कोण जेव्हा कृष्ण बघितला, सांग त्याला कसा होता का?
काळे सावळ्या रंगाचा,
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा,
हरण्यासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म,
याच्या पायावर कुत्री मुतलेले वाघाळे.
म्हातारे चांगली बघ.
अरे तू तरण्या ताटापुरी पाहून लुक्की शायनिंग मारून फोकस मध्ये येऊ नको, लांबून बोल. व्हय तिकडे व्हायना जन्मान होईना. अजून कसा होता ग?
कमरेला पितांबराचा शेला, कानी कुंडल, श्री मुकुट.
कमरेला पितांबराचा शेला, कानी कुंडल, बरोबर बरोबर. त्याच्या डोक्यावर मुकुट होता आणि याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय मला.
म्हणजे
अरे बाबा, असा काही तो आगळ्या वेगळ्या अलंकाराने नटलेला होता आणि त्याच्यापैकी तुझ्या हातात काहीच नाही. साधा फुटका बांबू तरी का तुझ्याजवळ?
म्हणजे तुम्ही जो पाहिला तो काहीतरी आगळा वेगळा आणि मला जे पाहत आहे मी काहीतरी आगळा वेगळा.
हा बर, हा हा हा
म्हातारे अगं रात्र पडली थोडी आणि सोगं झाली अशा मुलीप्रमाणे तुम्ही खरोखर अडाणी आहात.
हा
तुम्हाला तसं करणार मी कोण आहे ते प्रथम मी माझी माहिती सांगतो, परंतु तुझ्या ज्या गवणे त्याला प्रेमाने सांग की हात जोडा म्हणून.
बर, हा हा हात जोडा ग, जोडले.
हात जोडला आहे म्हातारे, मला एक शंका आहे, तुला विचारू का ग?
हा बोल ना बाबा, विचार ना बाबा, विचार.
चांगल्या प्रकारे प्रत्येकीने हात वरती जोडले आहे, तू खाली का जोडलेस नाही?
मी म्हातारी बायको, मुलाची बायको, माझंच बरोबर इथं आपला.
तुझं काय बरोबर आहे ग?
अरे सध्या सगळ्या जगाची उलाढाल इथूनच चालू आहे.
सहा भर तोंड बंद कर.
कांद्याचे बाजार वाढत चालले.
हात जोडले आहेत, डोळे सुद्धा बंद करायला सांग.
जोडले हात जोडा आणि डोळे झाका, एवढं लांबडं बोलायला कुणाला वेळ आहे का? हा मॉडेल जमाना, डिस्को जमाना, रिमॅक जमाना, ऑनलाईन जमाना. स्पर्धेच्या जगात, जगाच्या बाजारात माणसानं कसं शॉर्टकट बोलायचं.
कसं ग?
चिमटी धरून उभ्या राहा.
चिमटी म्हणजे कसं ग?
मंदिरासमोर गेल्यानंतर आपोआप डोळे झाकले जातात, हातपाय जोडले जातात, त्याला म्हणायचं चिमटी धरून उभ्या राहा.
मग अशी त्यांना समजून सांग.
बरोबर. हा
हात जोडले आहेत, डोळे झाकले. म्हातारे आता तिसरा डोळा जो आहे तो उघडा ठेव.
हा तुला मार खायची तलब तर नाही झाली ना?
काय ग
मी लुगड्यात गुंडोळ गुंडोळ मारीन बरं.
एवढं सुंदर लग्न तुझं?
अरे भूतलावर जेवढे काही प्राणी मात्र, चिडी मुंगी, पशु पक्षी सगळ्यांना दोन दोन डोळे आणि तिसरा डोळा कुठे?
अगं प्रत्येकाला आहे, सर्वांना.
या पोरींना तिसरा हे माझं लाडाचं.
अगं तिला सुद्धा, अगं तुला सुद्धा आहे.
आणि मग मला शोध हा चापसून पाहते गडबड.
शोधा म्हणजे सापडेल. चांगली चापस तीन वाजेपर्यंत.
मला पाहिल्यासारखं रान उडत. ए इकडे ग, अगं सापडला ना तिसरा डोळा. बाबा रे, तिसरा डोळा आहे.
बरोबर.
चार दिवस झाले माझा तिसरा डोळा सारखं पाणी गाळतोय, पट्टी मारली त्याला. आता
डोळा कोणता समजेस?
तू कोणता सांगितलं?
अगं ज्ञान.
ज्ञान चक्षु त्रिकुटातला.
ज्ञान चक्षु म्हणजे तू त्रिकुटातल्या डोळ्याबद्दल, मी चिरकुटातल्या डोळ्याबद्दल.
तुला काय वाटलं ग? ए चाठाळ, हा जोडले आहेत म्हातारे.
असू दे, जाऊ
आता ऐक मी कोण आहे ते.
सांग बाबा. हा
वसुदेव सुतम देवम कंस जाडू दुर्मर्दनम, वसुदेव सुतम देवम कंस जाडू दुर्मर्दनम, देवकी परमानंदनम, कृष्ण वंदे जगद्गुरु गौळणी.
रे बाबा, थांब थोडं, थांब जरा, थांब, बिरीक लावून थांब. काय बोलला रे बाबा तू आता? हे काय बोलला तू?
हे तुम्हाला कळलं नाही? अजिबात नाही समजलं.
कोण आहे?
हे संस्कृत
संस्कृत. आणि तुला काय वाटतं मला काय संस्कृत येत नाही?
म्हणजे तुला सुद्धा येत.
मला सुद्धा संस्कृत येत.
सांग
लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवीत पडितम उचलित टांगम ढकलीत लिंगम, आत्रम पुत्रम मत गबरम शुभस्य शिखरम सपाट भोकम दे ठोकम. भज गोविंदम भज गोविंदम माऊली माऊली माऊली.
म्हातारे, तू आता जे काय सांगितलंस यांना समजून सांगशील?
हा हा समजावून सांगते ना बाबा.
समजून सांग.
लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे संस्कृत मधून पूजेच्या तांब्याच्या गडव्याला चम असं म्हणलं गेलं.
अगदी बरोबर.
लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवीत पडितम म्हणजे काही भक्त असं आडवं पडून देवाची भक्ती करतात, लोटांगण पद्धत, त्याला म्हणायचं आडवीत पडितम. आता उचलित टांगम, काही भक्त असं एकाच पायावर देवाची भक्ती करतात, त्याला म्हणायचं उचलित टांगम. आता ढकलीत लिंगम. महत्वाचा मुद्दा, आपण जर देवळात गेलो तर देवळाला वर घंटा असतो, घंट्याला आतून लोळी असते, तर त्या लोळीला बाबा लिंगाची उपमा दिली आहे, त्याला म्हणायचं ढकलीत लिंगम.
काय सांगतेस? वा वा वा.
आता आत्रम पुत्रम मत गभरम शुभस्य शीघ्रम सपाट भोकम दे ठोकम.
म्हातारे, याचा अर्थ काय ग?
हा इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे बाबा.
काय सांगतेस?
आत्रम पुत्रम मत गभरम म्हणजे देवाच्या पुत्रा तू घाबरू नको. शुभस्य शीघ्रम म्हणजे लवकरात लवकर. सपाट भोकम दे ठोकम म्हणजे आपण जर नारळ फोडायला घेतला तर त्या नारळाला तीन भोका असतात, तीन भोका असून ते सपाट असतात, सपाट असून मात्र शेंडीच्या हाड असतात. सपाट भोकम दे ठोकम भज गोविंदम भज गोविंदम माऊली माऊली माऊली.
काय सांगायला लागलीस ते चाठाळ?
जाऊ दे बाबा, जेणेकरून आम्हा गवळणीला खरोखर कळलं पाहिजे की तो भगवान श्रीकृष्ण परमात्मा आहे, असं सांगा आम्हाला.
बरोबर. ऐक मी कोण आहे ते.
हा.
वसुदेवकीचा पुत्र मी नंदा घरी.